मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण या योजनेच्या पाठोपाठच आता नवीन योजना म्हणजेच मुख्यमंत्री अन्नपूर्णा योजना सुरू झालेली आहे आणि या योजनेअंतर्गत 3 गॅस सिलेंडर प्रति कुटुंबाला मोफत देण्यात येणार आहेत. परंतु हे 3 गॅस सिलेंडर एकत्रित मिळणार नसून प्रत्येक महिन्याला एकच मिळणार आहे, एकापेक्षा जास्त मिळणार नाहीत. एकापेक्षा जास्त सिलेंडर एका महिन्यात हवे असतील तर तुम्हाला दुसऱ्या सिलेंडरसाठी पैसे मोजावे लागणार आहेत. तर या योजनेसाठी अर्ज कुठे भरावयाचा, तसंच त्यासंबंधी पात्रता काय आहे, अर्ज ऑनलाईन भरायचा की ऑफलाईन भरायचा, हे सर्व माहिती आपण या व्हिडिओद्वारे जाणून घेणार आहोत. तर या योजनेसाठी कोणते कुटुंब पात्र आहे ते देखील आपण जाणून घेणार आहोत. तसेच गॅस कनेक्शन जर पुरुषाच्या नावावर असेल तर ते स्त्रीच्या नावावरती कसं करता येईल हे देखील आपण जाणून घेणार आहोतच. तसेच eKYC करणं देखील खूप महत्त्वाचं आहे, कारण तुम्ही पाहिलंच असेल लाडक्या बहीण योजनेदरम्यानच eKYC न केल्यामुळे खूप प्रॉब्लेम आलेला आहे. ज्यांनी अगोदर फॉर्म भरला, eKYC केली त्यांचे पैसे जमा झाले, परंतु ज्यांनी नाही केली त्यांचे पैसे जमा झालेले नाहीत. म्हणून ह्या गॅस सिलेंडर म्हणजेच अन्नपूर्णा मोफत योजनेसाठी देखील ही eKYC करणं गरजेचं आहे, तेव्हाच तुम्हाला हे 3 गॅस सिलेंडर मोफत मिळणार आहेत. तर या योजनेसंदर्भात सविस्तर माहिती जाणून घेण्या अगोदर चॅनलवर नवीन असल्यास लाईक करा आणि सबस्क्राईब करून बेल आयकॉन प्रेस करा. तर चला पाहू, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना सुरू केल्यानंतर राज्य सरकारने आता मुख्यमंत्री अन्नपूर्णा योजनेचाही शासन निर्णय जारी केलेला आहे. तर आपण पाहिलं या गॅस सिलेंडर योजना आहे तिचं नाव आहे अन्नपूर्णा योजना. तर अन्न आणि पुरवठा विभागाने मंगळवारी शासन निर्णय प्रसिद्ध केलेला आहे. नुकत्याच पार पडलेल्या विधिमंडळ अधिवेशनात अतिरिक्त अर्थसंकल्प सादर करताना मुख्यमंत्री अन्नपूर्णा योजना जाहीर केली होती. या योजनेनुसार राज्यातील पंतप्रधान उज्ज्वला योजनेतील 52,16,412 पात्र लाभार्थ्यांना वर्षाला 3 गॅस सिलेंडर मोफत देण्याची घोषणा अर्थमंत्री अजित पवार यांनी केली होती. तर मंडळी पाहू शकता, विधिमंडळात घोषणा केल्याप्रमाणे मुख्यमंत्री अन्नपूर्णा योजनेची अंमलबजावणी आता सुरू होणार आहे आणि पात्र लाभार्थ्यांना, पात्र कुटुंबांना गॅस सिलेंडर 3 मिळणार आहेत मोफत. पंतप्रधान उज्ज्वला योजनेअंतर्गत जी लोक याच्यामध्ये बसतात, ज्यांना सबसिडी मिळते, या योजनेच्या अंडरमध्ये त्यांना स्वस्तामध्ये गॅस मिळतो, 300 रुपयांनी स्वस्त. म्हणून या योजनेच्या अंतर्गतच 52,16,412 पात्र लाभार्थ्यांना वर्षाला 3 गॅस सिलेंडर मोफत देण्याची घोषणा अर्थमंत्री अजित पवार यांनी केलेली आहे.
याबरोबरच त्यांनी असं देखील सांगितलेलं आहे की ज्या महिलांना मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण या योजनेचा लाभ मिळतो त्या पात्र महिलांना देखील ह्या अन्नपूर्णा योजनेचा म्हणजेच 30 गॅस सिलेंडर जे वर्षाला मोफत आहे त्याचा लाभ देणार आहोत. तर चला वाचू. सरकारने आता मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेतील पात्र लाभार्थ्यांचा या योजनेत समावेश देखील केलेला आहे. योजनेसाठी एका कुटुंबात एक लाभार्थी पात्र असेल. हा लाभ 14.2 किलोग्रॅम वजनाच्या गॅस सिलेंडरची जोडणी असलेल्या गॅसधारकांना देण्यात येईल. तर पंतप्रधान उज्ज्वला योजनेअंतर्गत ज्या लोकांना लाभ मिळत आहे त्या लोकांना हा चांगला फायदा आहे आणि त्यांना 14.2 किलोग्रॅम वजनाचा गॅस सिलेंडर जो आपण घरामध्ये वापरतो तोच गॅस सिलेंडर यांना मिळणार आहे या योजनेअंतर्गत वर्षाला 3. तर चला पुढे पाहू अजून अन्नपूर्णा योजनेस पात्र कोण? तर पात्रता आपण पाहूया. या योजनेचा लाभ मिळवण्यासाठी गॅस जोडणी महिलेच्या नावाने असणं आवश्यक आहे. म्हणजे गॅसचं जे कनेक्शन आहे ते घरातल्या महिलेच्या नावावर असणं गरजेचं आहे. तर हे या ठिकाणी पहिला महत्त्वाचा पॉईंट आहे. नंतर दुसरं, सद्यस्थितीत राज्यात पंतप्रधान उज्ज्वला योजनेअंतर्गत पात्र असलेले सुमारे 52.60 लाख लाभार्थी या योजनेस पात्र असतील. म्हणजे पंतप्रधान उज्ज्वला योजनेअंतर्गत जे पात्र लोक आहेत त्याच्याच अंडर ही योजना असल्याने एवढे लोक 52 लाख लाभार्थी आपल्याला पाहायला मिळत आहेत. तसेच मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेस पात्र असलेल्या लाभार्थ्यांचे कुटुंब या योजनेत पात्र असेल असं म्हटलेलं आहे. म्हणजे मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेचा लाभ घेणाऱ्यांना देखील ही मुख्यमंत्री अन्नपूर्णा योजनेचा या ठिकाणी लाभ मिळणार आहे असं सांगितलेलं आहे. तर पुढे, एका कुटुंबात रेशन कार्डनुसार केवळ एकच लाभार्थी या योजनेसाठी पात्र असेल. म्हणजे एका कुटुंबात एकच रेशन कार्ड पाहिजे आणि एकाच रेशन कार्डवरती हे गॅस 3 मोफत मिळणार आहेत. एका कुटुंबामध्ये जर 2 कनेक्शन असतील किंवा 2 हे असतील तर ते भेटणार नाही. तर मंडळी, लाडकी बहीण योजनेअंतर्गत एका कुटुंबातील 2 महिलांना लाभ मिळत होता. म्हणजे 2 महिलांचा याच्यामध्ये फायदा होता, 3-3 हजार मिळत होते. परंतु अन्नपूर्णा योजनेअंतर्गत असं नाही. एका कुटुंबातल्या एकाच व्यक्तीला म्हणजे ज्याच्या एकाच राशनवरती 3 वर्षाला गॅस सिलेंडर मिळणार आहेत. 14.2 किलोग्रॅम वजनाच्या गॅस सिलेंडरची जोडणी असलेल्या गॅसधारकांनाच या योजनेचा लाभ मिळणार आहे. म्हणजेच मोठमोठ्या व्यावसायिकांना, उद्योजकांना याचा लाभ मिळणार नाही. तर अर्ज कुठे करावायचा? चला पाहू कुठे करावायचा अर्ज. या योजनेला पंतप्रधान उज्ज्वला योजना आणि मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेतील महिला पात्र ठरणार असल्याने या दोन्ही योजनेसाठी तुम्ही आधीच अर्ज भरलेला आहे. गठीत केलेल्या समितीमार्फत मात्र पात्र कुटुंबांची यादी तेल कंपन्यांना पाठवण्यात येणार आहे. तर महत्त्वाचं म्हणजे या योजनेसाठी तुम्हाला पुन्हा एकदा फॉर्म भरण्याची अजिबात गरज नाही. म्हणजे पंतप्रधान उज्ज्वला योजनेचा लाभ घेताना तुम्ही जो फॉर्म भरला किंवा लाडकी बहीण योजनेसाठी जो फॉर्म भरला त्याच फॉर्मच्या माध्यमातूनच हे छाननी करणार आहेत तेल कंपन्या. म्हणजे हे यादी जी आहे तुम्ही फॉर्म भरलेली ती तेल कंपन्यांना पाठवणार आणि त्यांच्यामार्फतच या अन्नपूर्णा योजनेसाठी तुम्हाला लाभ मिळणार आहे. तर या तेल कंपन्या म्हणजे तुमची HP गॅसचं ज्या ठिकाणी कनेक्शन असेल किंवा इंडिया गॅस, भारत गॅसचे कनेक्शन असतील त्या ठिकाणी हे तुमचे अर्ज पाठवले जातील आणि त्याच मार्फत तुम्हाला याचा लाभ मिळणार आहे. म्हणजेच तुम्हाला एक्स्ट्रा फॉर्म कुठेही भरण्याची अजिबात गरज नाही. चला तर फॉर्म तर भरण्याची गरज नाही आहे, परंतु हा गॅस सिलेंडर तुमच्यापर्यंत कसा मिळणार यासाठी आपण पुढे पाहू. पंतप्रधान उज्ज्वला योजनेच्या लाभार्थ्यांना गॅस सिलेंडरचे नियमित वितरण हे तेल कंपन्यांमार्फत करण्यात येतं. राज्य शासनाच्या मुख्यमंत्री अन्नपूर्णा योजनेअंतर्गत दिल्या जाणाऱ्या 30 सिलेंडरची वितरण याच कंपन्यांमार्फत करण्यात येणार आहे. पंतप्रधान उज्ज्वला योजनेअंतर्गत वितरित होणाऱ्या गॅस सिलेंडरच्या बाजारभावाची संपूर्ण रक्कम ग्राहकांकडून घेतली जाते. त्यानंतर केंद्र सरकारकडून पंतप्रधान उज्ज्वला योजनेअंतर्गत देण्यात येणारी सबसिडी थेट लाभार्थ्यांच्या बँक खात्यात जमा केली जाते. त्याप्रमाणे तेल कंपन्यांनी राज्य शासनाकडून द्यायची 530 प्रति सिलेंडरची रक्कम ग्राहकांच्या बँक खात्यामध्ये जमा होणार आहे. म्हणजे पहा, पंतप्रधान उज्ज्वला योजनेमार्फत जे 300 रुपये तुम्हाला मिळतात ते 300 तुमच्या बँक खात्यावर तर जाणारच आहेत. त्याचबरोबर राज्य सरकारकडून तुम्हाला 530 रुपये तुमच्या खात्यावर जाणार आहेत. म्हणजे केंद्र सरकारचे 300 आणि राज्य सरकारचे 530 म्हणजे एकूण 830 रुपये तुमच्या खात्यावर जमा होणार आहेत. आणि ह्या खात्यावर जमा झालेल्या पैशांमार्फत तुम्ही गॅस सिलेंडर विकत घेणार आहात. म्हणजे हे पैसे जमा होण्या अगोदरच तुम्हाला गॅस खरेदी करावा लागणार आहे, परंतु हे पैसे तुमच्या खात्यावर जमा होणार आहेत हे निश्चित. आता महत्त्वाचं, तुम्हाला जर एका महिन्यात एकापेक्षा जास्त सिलेंडर हवे असतील तर यासाठीची सबसिडी तुम्हाला मिळणार नाही. म्हणजे तुम्हाला एकाच सिलेंडरची सबसिडी फक्त मिळणार आहे. तर प्रत्येक ठिकाणी जिल्हानिहाय किंवा प्रत्येक जिल्ह्याच्या ठिकाणी गॅस सिलेंडरच्या ज्या किमती आहेत त्या वेगवेगळ्या आहेत. तर हे सरकार आणि त्या कंपन्यांमार्फत त्यांचं बोलणं होऊन याबाबत निर्णय घेतला जाईल, त्याबाबत आपल्याला काही टेन्शन नाही. चला पुढे पाहू. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेच्या लाभार्थ्यांसाठीची कार्यपद्धती तर आपण आत्ताच पाहिली. तर लाडकी बहीण योजनेसाठी जी पात्र फॉर्म भरलेला आहे तुम्ही, तर ती यादी घेतली जाईल आणि शिधावाटप क्षेत्रासाठी ती समितींकडे पाठवली जाईल आणि मग त्या समितींमार्फत तुम्हाला याची अन्नपूर्णा योजनेचा लाभ मिळत आहे.
तर त्या समितीचं काम काय आहे? तर मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेच्या लाभार्थ्यांचं रेशन कार्डनुसार कुटुंब निश्चित करणं. म्हणजे हे जे समिती आहे ते संपूर्ण अर्जाची छाननी करणार आणि त्यानंतरच तुम्हाला या मुख्यमंत्री अन्नपूर्णा योजनेचा लाभ देणार आहेत. मुख्यमंत्री अन्नपूर्णा योजना आणि मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना या दोन योजनांचा लाभ देताना गोंधळ होणार नाही याची दक्षता संबंधित पुरवठा यंत्रणा तसंच तेल कंपन्या देखील घेणार आहेत. तर आता तुम्हाला या योजनेचा लाभ मिळण्यासाठी काय करायचं आहे? तर तुमचं ज्या ठिकाणी गॅसचं कनेक्शन आहे त्या ठिकाणी आधार कार्ड घेऊन जायचं आहे आणि त्या ठिकाणी eKYC करून घ्यायचं आहे. eKYC करताना ते अंगठा किंवा सही घेतील. तर हे तुम्हाला महत्त्वाची ही प्रोसेस करायची आहे. eKYC झाल्याशिवाय तुम्हाला या योजनेचा लाभ मिळणार नाही. तसेच दुसरे महत्त्वाचे म्हणजे गॅस जर पुरुषाच्या नावावर असेल तर काय करायचं? तर गॅस पुरुषाच्या नावावर असेल तर काहीच हरकत नाही, त्यात काही बदल करण्याची गरज नाही. परंतु त्या पुरुषाच्या नावाच्या खाली महिलेचं नाव जर असेल त्याच्यामध्ये तर त्या कुटुंबाला देखील याचा लाभ मिळणार आहे. तर त्याच्यामुळे पुरुषाचं नाव बदलून स्त्रीचं नाव टाकण्याची गॅस कनेक्शनमध्ये काय अजिबात गरज नाही. तर त्या पुरुषाच्या नावाखाली जर त्या स्त्रीचं नाव असेल तर त्यांना देखील लाभ मिळणार आहे. दुसरं म्हणजे या योजनेसाठी पात्रता आपण पाहिली की ज्या भगिनी किंवा जे लोक पंतप्रधान उज्ज्वला योजनेचा लाभ घेत आहेत अशाच लोकांना आणि दुसरं महत्त्वाचं म्हणजे ज्या लाडक्या बहिणी आहेत, ज्या पात्र आहेत लाडक्या बहिणीसाठी, तर या दोन योजनांचा लाभ घेणाऱ्या व्यक्तींनाच हे 3 मोफत गॅस सिलेंडर मिळणार आहेत. हे महत्त्वाचं म्हणजे लक्षात घ्या. लाडकी बहीण योजनेसाठीचे अर्ज मंजूर झालेल्या लोकांना आणि पंतप्रधान योजनेचा लाभ मिळत आहे, पंतप्रधान उज्ज्वला योजनेचा जे लाभ घेत आहेत त्यांनाच हे मिळणार आहेत. तर अर्ज करावायची तर अजिबात गरज नाही. तर त्याच्यामुळे ह्या दोन योजनेसाठी तर तुम्ही पहिलेच अप्लाय केलेलं असेल तर त्यामार्फतच तुम्हाला या गॅस सिलेंडरचा लाभ मिळणार आहे. त्यामुळे कुठेही अर्ज करण्याची गरज नाही. लवकरच या योजनाची छाननी होऊन किंवा या अर्जांची छाननी होऊन लवकरच ही योजना देखील सुरू होईल. तर अशाच एक्सक्लुझिव्ह अपडेटसाठी आपल्या चॅनलला पटकन सबस्क्राईब करा. धन्यवाद. जय महाराष्ट्र.